घरात शिरून झोपलेल्या तरुणीशी लगट करून तिचा विनयभंग केल्या प्रकरणात रामेश्वर या तरुणाला 3 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावण्यात आली. या प्रकरणी पीडित मुलीनं 16 जानेवारी 2023 रोजी बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार 13 जानेवारीच्या रात्री पीडित तरुणी घरी झोपली असताना आरोपी रामेश्वर झळके यांना रात्री 11च्या सुमारास पीडित मुलीच्या घराच्या दरवाजाची एक फळी बाजूला सरकवून आत प्रवेश केला आणि तिच्याशी लगट करून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी बार्शीटाकळी पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. तर सरकारी पक्षाचा पुरावा ग्राह्य मानून आरोपीला न्यायालयानं 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे.